Shri swami samarth. माझ्या मुला, आज तुम्ही योग्य वेळी योग्य ठिकाणी आला आहात. देव हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. हे फक्त तुझ्यासाठी आहे. देव आज आनंदी आहे आणि तुलाही आनंदी देणार आहे. देव तुमचे नशीब बदलू इच्छित आहे, कारण देव तुमच्यासाठी एक नवीन भेट घेऊन आले आहेत. कठीण काळात देव आपल्याला आपली चूक लक्षात घेण्याची आणि स्वतःला सुधारण्याची संधी देत असतात. त्यामुळं कधीही शिक्षा म्हणून कठीण वेळ स्वतःवर घेऊ नका. हा देवाचा आशीर्वाद आहे. तुम्हाला त्यांची योजना समजत नसतानाही देवावर तुमचा विश्वास आहे. बाळा, या विश्वामध्ये प्रत्येकाची निर्मिती एका उद्देशाने झालेली आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी उद्देश असतो, काहीतरी कारण असतं. देवांच्या सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार तुम्ही चालत असता, त्यावेळी दिलेल्या जीवनाकडे तुम्ही सकारात्मकतेने बघत असता, तेव्हा तुम्ही देवाच्या उद्देशाने जगत असता आणि देवाला तुम्हाला जे बनवले तुम्ही तेच बनता. त्यामुळे बाळा, जेव्हा तुम्ही आंतरिक आनंद आणि समाधान मिळवत असता त्यावेळी खरोखरच तुम्ही देवाचे आभार मानत असता आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेत असता. तुम्ही कधीही वाईट परिस्थितीमध्ये एकट्याला पाठवत नाही. प्रत्येक परिस्थितीमध्ये मी स्वामी तुझ्यासोबत आहे. यापुढे तू संकटांना घाबरू नकोस. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतो तेव्हा तो नेहमीच तुमच्या बाजूने परिस्थिती एकत्र आणत असतो. इतरांनी काहीही करण्याचा प्रयत्न केला, कितीही तुमचं नुकसान केलं, तुम्हाला वाईट बोलले, तरीही तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद कोणीही घेऊ शकत नाहीत आणि ते तुम्हाला मिळण्यापासून रोखू शकत नाही. बाळा, तुझी परिस्थिती माझ्या हातात आहे. मी तुम्हाला कधीही असफल होऊ देणार नाही आणि निराश होऊ देणार नाही. तुम्ही आता अंथरुणाला जरी खिळून असलात तरी नियंत्रणाच्या बाहेर परिस्थितीला कसं सामोरं जायचं याचा तुम्ही विचार करत आहात, तर संयम ठेव आणि शांत राहा. मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुझी ही वेळ नक्कीच बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत. खूप अडचणींचा सामना करत अनेक संकटांना तोंड देत तू आजपर्यंत इथं पोहोचला आहेस आणि आयुष्याची परीक्षा तुझी अजून चालूच आहे आणि तुला अनेक प्रश्नांची उत्तरं अजून मिळायची बाकी आहेत. तुला स्वामींवरती विश्वास असेल, तुझी सहमती दर्शव. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि तुझ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळून जातील. ज्या लोकांसाठी तू धडपड केलीस, ज्या लोकांना तू आपलं मानलंस, त्या लोकांनी तुला परकेपणाची जाणीव करून दिली, त्यामुळे तू खचलास. पण बाळा, असं करू नकोस.
कारण तू खचायचं नाही आहेस, तू स्वामींचं बाळ आहेस, तू हे करू शकतोस. म्हणूनच तू एक चांगला कलाकार आहेस, त्यामुळे चांगली भूमिका नेहमी तुलाच मिळणार आहे. बाळा, जी लोक चांगले कपडे घालून मिरवतात ते लोक चांगलीच असतील असं नाही आहे आणि जे लोक फाटके कपडे घालतात ते लोक फाटक्या मनाचे असतील असं नाही आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, कपटी आणि लबाडी माणूस चांगल्या कपड्यात देखील असू शकतो आणि फाटक्या कपड्यातला माणूस हा खूप मोठ्या मनाचा असू शकतो. हे तेव्हाच तुझ्याकडे येईल ज्यावेळी तुला परिस्थितीची जाण असेल. बाळा, माणसाकडे ज्यावेळी अहंकार, मीपणा हा भरलेला असतो त्यावेळी त्याला समोरचं जग सगळं पिवळं दिसत असतं आणि त्यामुळं असा दृष्टिकोन तू तुझ्याकडे ठेवूच नकोस. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझा परमेश्वर त्याला काय आवडतं. तू देवळात नाही गेलास तरी चालेल, पण तुझी प्रामाणिकपणा, तुझं चांगलं मन हे नेहमी तुझ्याकडे ठेव आणि ते कधीही बदलू नकोस. त्यासाठी तुला उपवास करायचा नाहीये, त्यासाठी तुझे तळवे माझ्यापर्यंत येऊन तुला झिजवायचे नाहीयेत. फक्त तू प्रामाणिक राहा आणि तुझं कार्य प्रामाणिकपणे करत राहा. तुझं मन साफ ठेव, आडल्या नडल्याला मदत करत जा. भले तुझी परिस्थिती असली नसली, पण नेहमी लक्षात घे बाळा, तू एखाद्या गरिबाची मदत करत असतोस त्यावेळी तू साक्षात तुझ्या परमेश्वराची सेवा करत असतोस, हे नेहमी लक्षात घे. तुझा स्वामींवरती विश्वास असेल तर तू अजिबात डगमगणार नाहीस आणि विश्वासाने तू तुझं कार्य करत राहणार याची मला खात्री आहे. एक तू मजबूत माणूस आहेस. आयुष्यामध्ये तू खूप दुःख सहन केलेस आणि प्रत्येक दुःखाला तू खंबीरपणे सामोरं गेलेस. कारण जिथे तुझी आपली म्हणणारी माणसं तुला परकी झालेली आहेत आणि ती आता तुझी राहिलेली नाही आहेत. त्यांनी क्षणोक्षणी तुझा अपमान केलेला आहे, तुझा वापर करून घेतलेला आहे. त्यामुळं तू वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तुझं मन चांगलं आहे आणि त्या कपटी लोकांना एक ना एक दिवस त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना मिळणारच आहेत. कारण जो कर्म करतो त्याला त्याचं फळ मिळतच असतं. अशी माणसं आयुष्यामध्ये नेहमी इतरांचं आयुष्य नको नको करून ठेवतात, त्यामुळं जगणं त्यांना अवघड वाटू लागतं. छोट्या छोट्या गोष्टांमध्येही त्यांना आनंदच घ्यायचा की दुःख करत बसायचं असं वाटू लागतं, कारण तुझ्या आजूबाजूची माणसंच तशी आहेत. अशा लोकांचा फारसं मनावर घेत बसायचं नाही. तुला जे कदर देतील, तुझी जी किंमत करतील आणि जे लोक तुझं ऐकतील आणि तुझी प्रेरणा घेतील अशा लोकांना तू नेहमी मान दे. बाळा, समजण्यापलीकडे जो व्यक्ती गेला असेल त्याला समजवण्यातही काही अर्थ नाही आहे, कारण समजून घेण्याची किंवा समजावण्याचीही काही मर्यादा असते. मर्यादा पलीकडे गेल्यानंतर कोणत्याही गोष्टी नेहमी हानिकारक असतात बाळा. ज्या तुझ्या गोष्टी हिताच्या आहेत त्या तू नेहमी करत जा.
पण त्या मर्यादा पलीकडे करू नको. तुझा परमेश्वर तुला असं कधीही म्हणत नाही की तू माझ्यासाठी 24 तास दे. बाळा, दिवसातला एक मिनिट जरी तू माझं नामस्मरण केलंस तरी मला खूप पुरेसं आहे आणि मी प्रत्येक अडचणीच्या क्षणी तुझ्या सोबत असेन बाळा. तू अपेक्षा देखील केली नसेल असं फळ तुला तुझ्या जीवनात मिळून जाईल आणि वेळ येताच ते कोणीही अडवू शकणार नाही. तुझ्या जीवनाची योग्य वेळ येताच स्वामी तुला तुझ्यासाठी जे योजून ठेवलेलं आहे ते तुला नक्कीच देतील. जास्त फारसं लोकांचं मनावर घेऊ नकोस. लोक बोलतच राहणार आहेत. तू कितीही चांगलं कर्म केलंस तरी ते तुला वाईट दृष्टीने बघतील, टोचून बोलतील, चुकीचा म्हणतील. त्यामुळं त्यांचं गोष्ट लक्षात न घेता, त्यांचं फारसं मनावर न घेता तुझं कार्य तू करत जा. त्यामुळं नेहमी तुझी प्रगती होत राहणार आहे आणि त्यांची अधोगती. कारण जो वायफळ बडबड करतो ना त्याच्या हातून काहीच घडू शकत नाही आणि त्याची करण्याची तयारीही नसते. जो व्यक्ती वायफळ बडबड करत असतो तो जीवनात काही करू शकत नाही आणि त्याला नेहमीच इतरांचा हेवा वाटत असतो. वयाने कोणी लहान मोठं असलं तरी जो कर्माने मोठा असतो तोच सगळ्यात श्रेष्ठ असतो. लहान कोण मोठं कोण असा भेदभाव करण्यापेक्षा ज्याचं कर्म मोठं असेल, जो एक माणूस म्हणून चांगला असेल तोच सगळ्यात श्रेष्ठ असेल आणि तो नेहमी देवाला प्रिय असतो, देवाच्या अगदी जवळ असतो. बाळा, तू जसा आहेस तसा नेहमी राहा, कारण कोण कसा आहे, कोण कसा वागतो, कोण कसा राहतो.